नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
है जो कमेटी में, हमारे कमेटी में चार बड़वे रह सकते हैं, तो हमारे भी बौद्ध भिक्खु उस कमेटी में क्यों नहीं रहेंगे? रहेंगे. मान्य है? मान्य करणारच नाही, कारण मग ती करोडोची संपत्ती जाणार कुठे हो? मग ते बाहेर निघेल ना. तर ही संपत्तीसाठी ते बुद्धगया महाबोधी विहारामध्ये 1949चा ऍक्ट रद्द करण्यासाठी आपण तिथे आपली मागणी करत आहोत. ही मागणी रास्त मागणी आहे आणि प्रत्येक त्या ब्राह्मणांनी तिथे जे आहेत त्यांनी सुद्धा मान्य केली आहे. त्यांनी जेव्हा आपल्या टीव्हीवरती, लोकशाहीवरती त्यांनी त्यांचं हे घेतलं होतं, डिबेट घेतलं होतं, त्या डिबेटमध्ये त्यांनी म्हटलं की खरंच आहे, बौद्धांचं बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. म्हणजे ही त्यांची स्वतःची प्रामाणिक इच्छा आहे, पण पैशाच्या मागे वेडे असतो ना माणूस, पैशामुळे ते देता येत नाही, आपला अधिकार आपल्याला घेता येत नाही किंवा त्यांना देता येत नाही. पण आपला अधिकार जोपर्यंत आम्हाला आमचा अधिकार देत नाही, आता फक्त आम्ही 10 दिवस साखळी उपोषण केलेलं आहे. सरकारने याची दखल घ्यावी, सरकारने याची दखल घ्यावी, कारण यानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसू आणि आमच्या भिक्खूला आणि आमच्या एकाही उपासकाला जर इजा झाली तर त्याचा पूर्ण जिम्मेदार हे महाराष्ट्र शासन, भारत सरकार असेल, हे त्यांनी लक्षात घ्यावं. ही माघार आम्ही घेणार नाही आहोत. ही माघार आमची आता नाही, करो या मरोची स्थिती आपल्याकडे आहे. अभी नहीं तो फिर कभी नहीं, अभी नहीं तो, अभी नहीं तो. मोदी सरकार हाय हाय! अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, नीतीश कुमार सरकार, नीतीश कुमार सरकार, हमारा हक हम लेकर रहेंगे, हमारा हक हम लेकर रहेंगे. महाबोधी
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.